नमस्कार. आता दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया असते आणि आदल्या दिवशी सायली सगळ्यांना म्हणते, उद्या अक्षय तृतीया आहे, त्यामुळे आपण एक गेम खेळायचा जोड्या जोड्यांचा आणि कोण अनुरूप जोडी आहे ते त्यातून सिलेक्ट करायचं. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, त्यासाठी जोडी योग्य असावी लागते. तेव्हा प्रिया म्हणते, बघा ना आई, यांना काय कळणार आहे ते. तेव्हा सायली म्हणते, अक्षय तृतीयेच्या दिवशी आमच्या दोघांचं प्रेम, आमच्या दोघांचा विश्वास जिंकणार आहे आणि आम्हीच योग्य अनुरूप जोडी म्हणून ठरणार आहोत. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते, बघूया. आणि दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया असते. सकाळी सायली लवकर उठून सगळी तयारी करते, छानपैकी जेवण आमरसपुरी बनवते, छानपैकी सगळीकडे रांगोळ्या काढते, सगळं सजवते, सगळं वातावरण एकदम प्रसन्न असतं. आता पूर्णाजी उठतात आणि बघतात तर काय, वाव, किती छान सजावट केली आहे, बाहेर रांगोळी काढली आहे आणि एकदम प्रसन्न वाटतंय घरात आणि आमरसपुरीचा घमघमाट सुटला आहे. आता पूर्णाजींना सुद्धा खूप भारी वाटत असतं. सायलीचं त्यांना मनात कौतुक वाटत असतं, ही मुलगी ना खरंच खरंच खूप हुशार आहे. सकाळी उठून सगळं केलं, आमरसपुरी पण बनवून ठेवली हिने, सगळं जेवण बनवलं खरंच, असं पूर्णाजी विचार करतात. आता सर्वजण एकत्र येतात आणि म्हणतात, वा काय वास सुटला आहे आमरसपुरीचा, असं प्रताप म्हणतो. तेव्हा सायली म्हणते, बाबा बाबा मिळणार तुम्हाला खायला, आता आधी आपण एक गेम खेळूया. तेव्हा सर्वजण आता गेम खेळायला बसतात आणि पूर्ण आजी सगळ्यांना प्रश्न विचारत असते. अर्जुन सायली, कल्पना प्रताप आणि प्रिया आणि अश्विन अशा तीन जोड्या असतात. आता विमलसुद्धा तिथे बसलेली असते आणि पूर्ण आजी सगळ्यांना प्रश्न विचारतात. जी जोडी योग्य उत्तर देईल तेव्हा विमल आणि पूर्ण आजी सर्वजण टाळ्या वाजवतात. आता सगळ्याच प्रश्नांची उत्तरं सायली आणि अर्जुन बरोबर देतात. प्रिया आणि अश्विनला एकाही प्रश्नाचं उत्तर धड देता येत नाही. कल्पना आणि प्रताप काही प्रश्नांची उत्तरं चुकीची देतात, काही बरोबर देतात. त्यामुळे आता पूर्णाजी म्हणतात, अनुरूप जोडी ठरलेली आहे अर्जुन आणि सायली. आता ते ऐकून सगळ्यांनाच बरं वाटतं, सर्वजण टाळ्या वाजवतात. मात्र प्रिया आणि अश्विन आणि कल्पनाला खूप राग आलेला असतो, कारण प्रिया आणि अश्विनला वाटत असतं अनुरूप जोडी म्हणजे आमची झाली पाहिजे होती, म्हणून दोघंही रागाने त्यांच्याकडे बघतात. तेव्हा लगेच सायली म्हणते, शेवटी आमचं विश्वास आणि प्रेम जिंकलेलं आहे आणि आमचीच योग्य अनुरूप जोडी आहे. तेव्हा सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात आणि एकमेकांना मिठी मारतात. आता विमलसुद्धा खूप जोरजोरात टाळ्या वाजवत असते, त्यांना चिअरअप करत असते. आता प्रताप म्हणतो, झाले ना आता गेम खेळून, चला आता जेवूया, मला खूप भूक लागली आहे, कधी एकदाचा आमरस पुरी खातोय असं झालंय. सायली म्हणते, बाबा तुम्ही बसा, लगेच मी तुम्हाला आणून वाढते. आता सायली सगळ्यांना आमरसपुरी जेवायला देते, सर्वजण आनंदाने जेवत असतात. आता पूर्णा आजीला सुद्धा आमरसपुरी खूप आवडलेली असते. पूर्णा आजीसुद्धा सारखी मागून मागून खात असते. तेव्हा अश्विन म्हणतो, आजी तुला शुगर आहे माहीत आहे ना, जास्त खाऊ नकोस. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अरे एक दिवस काही नाही होत आणि आमरस मला आवडतो. प्रताप म्हणतो, हो आई आवडतो म्हणून जास्त खाऊ नकोस. तेव्हा पूर्णाजी म्हणते, तू खा जास्त, तुला आवडतो ना. प्रताप म्हणतो, मी तर खाणारच आहे, मी चांगल्या चार पाच वाट्याच हाणणार आहे. आता लगेच अर्जुन म्हणतो, बायको मला पण आमरसपुरी दे. आता सर्वजण सायलीचं कौतुक करत असतात, ते बघून मात्र प्रियाचा जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.